ब्रेकनंतर बातमी सोलापूरमधनं आहे. नरेंद्र मोदी यांनी काळ्या पैशांवर केलेला सर्जिकल स्ट्राईक लाचखोर अधिकाऱ्यांना चांगलाच महागात पडतोय. मोहोळच्या एका कृषी अधिकाऱ्याला याच सर्जिकल स्ट्राईकमुळे गजाआड व्हावं लागलंय.
बाळासाहेब बाबर मोहोळचे कृषी अधिकारी, पण हे महाशय अडीच हजारांची लाच घेताना रंगेहात सापडले आणि गजाआड झाले. पण यांनी लाच मागतानाही हुशारी दाखवण्याचा प्रयत्न केला, जो त्याच्याच अंगाशी आलाय.
कृषी अधिकारी बाळासाहेब बाबरनं अडीच हजार रुपयाची लाच मागितली होती, पण अट होती लाचेची रक्कम शंभर रुपयामध्येच द्यायची. त्याला कारणही तसंच होतं, कारण आठ ऑक्टोबरच्या मध्यरात्रीपासून पाचशे आणि हजार रुपयाच्या नोटा चलनातून रद्द करण्यात आलेल्या होत्या आणि सकाळी नऊ वाजता ही लाच त्याला घ्यायची होती.
मोदींनी घेतलेल्या निर्णयामुळे बाळासाहेब बाबरची गोची झाली होती. एरवी हजार पाचशे चालले असते, पण काळा पैसा घेतला तर बँकेत भरताना अडचण होणार म्हणून शंभर पन्नासच्या नोटा मागितल्या. बरं, लाच मागितली ती सुद्धा अधिकृत असलेलं काम करण्यासाठी.
जे मलिक बाबा कृषी सेवा केंद्र हिंगणी येथे आहे आणि त्या सेवा केंद्राला बी बियाणाचा परवानाचा प्रस्ताव त्यांनी मोहोळ पंचायत समितीत दाखल केलेला आहे. सदर प्रस्ताव मोहोळ पंचायत समितीकडून झेडपीला प प पाठवायचा असतो व तो प्रस्ताव पाठवण्यासाठी तेथील कृषी अधिकारी बाळासाहेब बाबर यांनी त्यांच्याकडे लाचेची मागणी केलेली आहे. अशी तक्रार आमच्याकडे प्राप्त झाल्यानंतर आम्ही शासकीय पंचासमक्ष मोहोळ येथे जात शा त्यांच्या कार्यालयात जाऊन पडताळणी केली, व्हेरिफिकेशन केलं. त्या व्हेरिफिकेशनमध्ये त्यांनी त्यांच्याकडे अडीच हजार रुपये, दोन हजार पाचशे रुपयाची लाचेची मागणी केली.
हजार पाचशेवर बंदी आल्यानं एका दिवसात चौदा लाख कोटीच्या नोटा बाद झाल्या. लाचखोर अधिकारी, पोलीस, व्यापारी, बिल्डर, राजकारण्यांची तर पार गोची झाली. त्यामुळं लाचखोरांनी आता निर्लज्जपणे शंभर पन्नासच्या नोटा मागायला सुरुवात केली आहे. त्यामुळे अशा महाभागांना पोलिसात द्या. शिवकुमार पाटील, ABP MAJHA, Kolhapur.